अकोला शहरात आता जागतिक दर्जाचे हृदय आणि कर्करोग उपचार केंद्र सुरू झाले आहे. हार्ट अँड कॅन्सर सेंटरमध्ये ओपन हार्ट सर्जरीपासून ते सर्व प्रकारच्या कॅन्सर शस्त्रक्रियांची सुविधा आता एका छताखाली मिळणार असून तज्ज्ञ डॉक्टर्सची टीम सेवा देणार आहे. अकोल्याच्या वैद्यकीय क्षेत्रात एक ऐतिहासिक टप्पा गाठत अकोला हार्ट अँड कॅन्सर सेंटरच्या माध्यमातून हृदय व कर्करोग रुग्णांसाठी जागतिक दर्जाच्या उपचार सेवा सुरू करण्यात आल्या आहेत. या केंद्रात ओपन हार्ट सर्जरीपासून ते स्तन, तोंड, पोट, गर्भाशय व अंडाशयाच्या कॅन्सरवर सर्जिकल ऑन्कोलॉजिकल शस्त्रक्रिया केली जाणार आहे. या सेवेत विशेष म्हणजे DrAlkeshGulhane, AIIMS व टाटा मेमोरियल सारख्या नामवंत संस्थांमध्ये प्रशिक्षण घेतलेले सर्जिकल ऑन्कोलॉजिस्ट कर्करोग रुग्णांवर शास्त्रीय व संवेदनशीलतेतून उपचार देतील. तर त्यांच्या सहधर्मचारिणी DrPatralekhaDas गुल्हाणे या नारायण हृदयालय कोलकातामधून प्रशिक्षित कार्डिएक सर्जन असून open heart surgery, heart transplant आणि बालहृदय शस्त्रक्रिया करण्याचा त्यांचा विशेष अनुभव आहे. या केंद्रात अत्याधुनिक यंत्रणा, अनुभवी कर्मचाऱ्यांची टीम आणि परवडणाऱ्या दरात उपचार उपलब्ध असल्याने अकोल्यातील रुग्णांना आता महानगर गाठण्याची गरज भासणार नाही. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून हे केंद्र कार्यरत राहणार आहे. स्थानिक नागरिकांनी या सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन केंद्राचे संचालक DrAlkeshGulhane यांनी केले आहे.
नमस्कार, मी DrAlkeshGulhane. मी कर्करोग तज्ज्ञ म्हणजे कॅन्सर स्पेशालिस्ट आहे आणि MCH surgical oncologist आहे. मी भारतातून फोर्थ नंबर होतो एम्समध्ये आणि मी माझा MCH एम्समधनं केला आहे आणि त्याच्यानंतर मी मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्समध्ये राहिलेलो आहे ॲज अ कन्सल्टंट. मी टाटा मेमोरियलला पण ट्रेनिंग घेतली आहे, fellowship in thoracic surgical oncology. तर मी सगळ्या प्रकारचे सर्जरीज, किमोथेरपीज आणि palliative care centre Akola heart and cancer सेंटरच्या माध्यमातून आम्ही स्टार्ट केलेलं आहे. आणि ब्रेस्ट कॅन्सर एस्पेशली ज्याच्यात म्हणजे विदाऊट किमोथेरपी आपण ज्याला ट्रीट करू शकतो, अर्ली ब्रेस्ट कॅन्सर, अशा एका संस्थेसोबत, which is the only test recognise throughout the world, त्याला ऑन्कोटाईप DX म्हणतात. तर त्या संस्थेसोबत, US संस्थेसोबत आम्ही एक करार केलेला आहे, ज्याच्यामध्ये they are going to give us at special rates. So मी सगळ्याच प्रकारच्या कॅन्सरचा ट्रीटमेंट करतो आणि निस्वार्थपणे मी अकोला आणि आजूबाजूच्या क्षेत्राला सर्व करायच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम घेतलेला आहे. Thank you so much.
नमस्कार, मैं DrPatralekhaDas गुल्हाने, मैं कार्डियक सर्जन हूँ। NH Kolkata से मैं पिछले 8 साल से एसोसिएटेड हूँ। मैं हार्ट के सब प्रकार के सर्जरीज, बड़ों के सर्जरी, बच्चों के कॉम्प्लेक्स सर्जरीज, फिर हार्ट ट्रांसप्लांट, रोबोटिक सर्जरी और छोटे इंसिशन द्वारा सर्जरी सब किया है मैंने। और ये सारी सुविधाएं मैं अभी लेके आने वाली हूँ अकोला और उनके आसपास के वासियों के लिए।